मनसे कार्यकर्ता जय मालोकार मृत्यू प्रकरणाची बातमी आहे. मृत्यूला जबाबदार असलेल्यांची चौकशी करावी, जय मालोकारच्या नातेवाईकांनी ही मागणी केलेली आहे.
दुपारी त्याच्यासोबत फोनवरती बोलणं झालं होतं. त्याच्यानंतर लगेच हॉस्पिटलमध्ये बोलवणं आलं तर गेलो आणि बस त्या टाईमला तो नव्हताच असं कदाचित म्हणू शकतो. डॉक्टरांनी प्रयत्न केले. आम्ही सुद्धा स्वतः आम्ही विचारात आहे की एक एवढा सदृढ मुलगा जो कधीच तसं काही दुखत नव्हतं, काही नाही, अचानकच त्याला हार्ट अटॅक येण्याचं कारण काय? पोलिसांनी एकदा तरी चौकशी करावी. आता तर पोस्टमॉर्टम हॉस्पिटलमध्ये आहे. पोस्टमॉर्टमसुद्धा एक चांगल्या पद्धतीने चांगल्या डॉक्टरांनी करावं, ज्याच्यामुळे माहिती पडेल की नेमकं कारण काय होतं आणि कशामुळे एवढा तीव्र हार्ट अटॅक त्याला आला.
अमोल मिटकरींच्या गाडीवरील हल्ला प्रकरणी आता आरोपी पंकज साबळे आणि सौरभ भगत यांना अटक करण्यात आलेली आहे. अमोल मिटकरींच्या घराबाहेर पोलीस बंदोबस्त कडक करण्यात आलेला आहे. अमोल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ल्याप्रकरणी मुख्य आरोपी पंकज साबळे आणि सौरभ भगत यांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान अस्वस्थ वाटत असल्याने पंकज साबळे यांना रुग्णालयामध्ये उपचार याच्यावरती सुरू आहेत. मिटकरींनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर सुपारी बहादर अशी टीका केल्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी अकोल्यामधील शासकीय विश्रामगृहाबाहेर मिटकरींची गाडी फोडली होती. या प्रकरणी मुख्य पंकज साबळे यास अटक करण्यात आलेली आहे.